रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अतिशय गोड असा अभंग आहे. पाहूया अभंग. अग्नि हा पाचारी कोणासी साक्षेपे, हिवे तोची तापे जाऊनिया. उदक म्हणे काय याहो मज प्यावे, तृषित तो धावे सेवावया. काय वस्त्र म्हणे याहो मज नेसा, आपुल्या स्वइच्छा जग ओढी. तुकया स्वामी म्हणे काय मज स्मरा, आपुल्या उद्धारा लागूनिया. संत तुकाराम महाराज अभंगामध्ये म्हणतात, अग्नि हा पाचरी कोणाशी साक्षेपे, हिवे तोची तापे जाऊनिया. अग्नी, अग्नि देवता किंवा अग्नी, जाळ, विस्तव, अनल या नावांनी आपण ज्याला ओळखतो. आणि हा अग्नी कधी कोणाला बोलावतो का माऊली की या माझा उपयोग घ्या, माझ्यावर अन्न शिजवा, तुम्हाला खूप थंडी वाजते, तुमच्या शरीराचं तापमान कमी झालं, आता तापवून घ्या, शेकून घ्या, असं कधी म्हणतो का? नाही म्हणत. ज्याला हिव वाजते, ज्याला थंडी वाजते, तो जातो अग्नीजवळ जातो स्वतः आणि ऊब मिळवतो. किंवा जेव्हा ज्या ज्या कार्यासाठी अग्नीची गरज असेल त्या त्या ठिकाणी तो अग्नीचा वापर करतो. अग्नी मात्र स्वतःहून कधीच म्हणत नाही की या आणि माझा उपयोग करा, माझ्या जवळ या, असं बोलावतो का अग्नी? बोलावत नाही. अग्नी हा निर्माण होतो प्राणवायू आणि काही ज्वलनशील पदार्थ यांच्या संयोगातून, आणि ज्यामुळे उष्णता निर्माण होते, प्रकाश निर्माण होते. आणि अग्नी हे एक ऊर्जेचं रूप आहे. ऊर्जा वेगवेगळ्या कामासाठी आपण ती वापरत असतो, ती ऊर्जा. आणि ही ऊर्जा अग्नी कधीच म्हणत नाही की या, आपल्याला स्वतः तिथे जावं लागते, ज्याला गरज असेल त्याला तिथे जावं लागते स्वतःहून. तसंच महाराज पुढे म्हणतात, उदक म्हणे काय याहो मज प्यावे, तृषित तो धावे सेवावया. त्याचप्रमाणे उदक म्हणजे नीर, पाणी, कधी म्हणते का की या मला प्या, असं कधी म्हणणार नाही. पाणी तुम्हाला कधीच बोलावणार नाही. बाबा रे ये आणि मला तुझ्या शरीरामध्ये घे, पी, असं कधीच म्हणत नाही. ज्याला तहान लागते, ज्याच्या शरीराला पाण्याची गरज असते, तो धावत जातो आणि पाण्यापर्यंत जाऊन पाणी पितो.
पाणी अतिशय महत्त्वाचा घटक आहे आपल्या शरीरामध्ये. शरीरामध्ये पर्सेंटेजच्या हिशोबानं पाहिलं तर आपल्या शरीरामध्ये पन्नास ते सत्तर टक्के पाणी असते माऊली. बाळाच्या शरीरामध्ये सत्तर टक्के वजन हे पाण्याचं असते. पुढे पुढे वाढत जाते, म्हणजे मांसपेशीचं वजन वाढत वाढत जाते आणि पाण्याचं वजन हे कमी कमी होत जाते. आणि प्रौढ व्यक्तीमध्ये साधारणतः पन्नास टक्के पाण्याचं वजन असते. म्हणजे तुमचं वजन जर पन्नास किलो असेल तर पंचवीस किलो पाण्याचं वजन तुमच्या शरीरामध्ये आहे. आणि पाणी हा अतिशय महत्त्वाचा असा घटक आपल्या शरीरामधला आहे, कारण पाण्याशिवाय कोणतीही क्रिया होऊ शकत नाही. शरीरातील टाकाऊ पदार्थ शरीराच्या बाहेर टाकण्यासाठी पाणी पाहिजे. रक्त जे सर्व शरीरामध्ये प्राणवायूचा संचार घडवून आणते, अन्नाचे घटक पुरवते प्रत्येक भागामध्ये शरीराच्या. या रक्तामध्ये नव्वद टक्के पाणीच असते. त्याचबरोबर शरीरामध्ये ज्या विविध क्रिया चालतात, पचन, श्वसन, उत्सर्जन, अभिसरण वगैरे या सर्व क्रियांचं माध्यम हे पाणी असते. पाण्यामध्येच ह्या क्रिया होऊन घडून येत असतात आणि म्हणून पाणी हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी, शरीराची स्वच्छता करण्यासाठी सुद्धा पाणी पाहिजे आणि इतर बाह्य उपयोगासाठी सुद्धा आपल्याला पाणी पाहिजे. तरी सुद्धा पाणी कधीही म्हणत नाही की या माझा उपयोग करा, मला प्या वगैरे म्हणते का? नाही, पाणी कोलावत नाही. ज्याला तहान लागते, ज्याला गरज असते तो पाण्याजवळ जातो आणि पाणी पितो किंवा पाण्याचा उपयोग करतो. पुढे महाराज म्हणतात, काय वस्त्र म्हणे याहो मज नेसा, आपुल्या स्वइच्छा जगवेढी. वस्त्र, कपडे कधीच म्हणत नाहीत की या आणि मला परिधान करा. तुम्ही आणले कपाटामध्ये ठेवून दिले ते कपाटामध्येच राहतील. ते म्हणणार नाहीत की बाबा रे बऱ्याच दिवसाचा इथे मी आहे, माझा दम यामध्ये कोंडलेला आहे, मला इथे काही करमून नाही राहिलं, मला बाहेर काढ आणि अंगावर घाल, असं म्हणतात का वस्त्र? कधीच नाहीत म्हणत. या मला नेसा म्हणत नाहीत. तर लोक काय करतात, जग काय करते, तर स्वतःहून स्वतःच्या इच्छेनं कापड शरीरावर ओढून घेते. वेट जगवेढी, आपुल्या स्वइच्छा जगवेढी. आपल्या शरीरावर परिधान करतात, स्वतःच्या इच्छेनं परिधान करतात. वस्त्र मात्र कधीच म्हणत नाही की या आणि मला परिधान करा, या आणि मला घाला, वापरा, असं कधी म्हणणार नाहीत.
तुकया स्वामी म्हणे काय मज स्मरा, आपुल्या उद्धारा लागून या. त्याचप्रमाणे तुकाराम महाराज म्हणतात, माझा स्वामी पांडुरंग विठ्ठल भगवंत असं कधी म्हणतो का की या आणि माझं स्मरण करा? नाही माऊली, कधीच नाही म्हणत. आपल्या उद्धारासाठी, आपल्या स्वतःच्या उद्धारासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्यालाच ईश्वर भक्ती करावं लागेल, आपल्यालाच पांडुरंगाजवळ जावं लागेल, त्याच्या चरणावर लीन व्हावं लागेल, त्याचं सतत चिंतन करावं लागेल, त्याचं स्मरण करावं लागेल, असं तुकाराम महाराज म्हणतात. महाराज म्हणतात, माझा स्वामी कधी असं कधी म्हणतो का की या आणि माझ्यासमोर काय करा, माझं स्मरण करा, माझी आठवण काढा, असं कधीच म्हणत नाही. आपल्या उद्धारासाठी आपणच ते करायला पाहिजे असं महाराज म्हणतात. सारांशाने परत एकदा पाहू. अग्नी कधीच कोणाला आपल्या जवळ बोलावत नाही. ज्याला थंडी वाजते, ज्याच्या शरीराचं तापमान कमी होते किंवा ज्याला अग्नीची गरज असते तो अग्नीजवळ जातो आणि ऊब मिळवतो, ऊर्जा मिळवतो अग्नीपासून, किंवा अन्न शिजवण्यासाठी वगैरे ज्या कोणत्या कामासाठी अग्नीचा वापर करायचा असेल तो करून घेतो. परंतु अग्नी मात्र स्वतःहून कधीच बोलावत नाही. तसंच पाणीसुद्धा कधीच म्हणत नाही की या आणि माझं प्राशन करा, मला प्या, तुमच्या शरीरामध्ये जागा द्या, असं कधीही पाणी विनवत नाही. ज्याला तहान लागते तो धावत जातो आणि पाणी पितो. वस्त्र म्हणत नाही की या आणि मला परिधान करा. जग स्वतःच्या इच्छेनं, लोक स्वतःच्या इच्छेनं ते परिधान करतात, वस्त्र प्रावरण घालतात. त्याचप्रमाणे पांडुरंग विठ्ठल, संत तुकाराम महाराज म्हणतात माझा स्वामी विठ्ठल पांडुरंग भगवंत असं कधीच म्हणत नाही की माझं स्मरण करा. आपल्याला गरज असते, आपण त्याचं स्मरण करायला पाहिजे. कशासाठी? तर आपल्याच उद्धारासाठी, आपल्याच मनशांतीसाठी ईश्वराचं स्मरण करा असं संत तुकोबाराय सांगतात वेगवेगळे उदाहरणं देऊन. तेव्हा अतिशय गोड आणि सरळ असा अभंग तुकाराम महाराजांचा आहे माऊली. तेव्हा आवडला असल्यास नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. पहिल्यांदा परत एकदा या अभंगाला आपण म्हणूया.
अग्नि हा पाचारी कोणासी साक्षेपे । हिंवे तोचि तापे जाऊनिया ॥ उदक म्हणे काय याहो मज प्यावे । तृषित तो धावे सेवावया ॥ काय वस्त्र म्हणे याहो मज नेसा । काय वस्त्र म्हणे याहो मज नेसा । आपुल्या स्वइच्छा जग वेढी ॥ तुकया स्वामी म्हणे काय मज स्मरा । तुकया स्वामी म्हणे काय मज स्मरा । आपुल्या उद्धारा लागुनिया । आपुल्या उद्धारा लागुनिया । अग्नि हा पाचारी कोणासी साक्षेपे।